Massajog चे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या वाल्मिक कराड याच्या टोळीने केली. त्यानंतर देशमुख कुटुंबियावर दुःखाचं डोंगर कोसळलं. अत्यंत कठीण परिस्थितीतून देशमुख कुटुंबीय जात आहे. ते अन्यायाविरुद्ध लढा लढत आहेत. एवढ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा Vaibhavi Deshmukh, जी मयत सरपंच संतोष देशमुख यांची कन्या आहे, हिने नेट परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवलं. वडिलांचा आधार हरपला, पण तिने जिद्द सोडली नाही आणि नेट परीक्षा जी All India Medical Entrance Exam असते त्यामध्ये तिने एकशे सत्तेचाळीस गुण मिळवले. वडिलांच्या निधनानंतर अत्यंत कठीण मानसिक परिस्थितीतून जात असताना सुद्धा वैभवीने अभ्यासामध्ये लक्ष केंद्रित करून आपलं डॉक्टर होण्याचं स्वप्न जिवंत ठेवलं आहे. यापूर्वी तिने बारावीच्या परीक्षेमध्ये पंच्याऐंशी टक्के गुण मिळवत आपल्या जिद्दीची झलक दाखवून दिली होती आणि आता अत्यंत कठीण समजली जाणारी नेटच्या परीक्षेमध्येही तिने एकशे सत्तेचाळीस गुण घेऊन सगळ्यांना आपला अभिमान वाटावा अशी कामगिरी तिने केलेली आहे. जीत, चिकाटी व परिश्रमाच्या जोरावर वैभवीने हे यश संपादित केलं आहे. तिच्या या धैर्याचं व शौर्याचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.